माजी राज्यमंत्री Bachhu Kadu यांनी मोठा दावा केलाय. त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. देशात जी काही मोठी राजकीय उलथापालथ होत आहे ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे केंद्रात लवकरच भाजपासोबत जाताना दिसतील असा मोठा दावा Bachhu Kadu यांनी केलाय. Bachhu Kadu यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. देशात जी काही मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे केंद्रात लवकरच भाजपसोबत जाताना दिसतील असा दावा Bachhu Kadu यांच्याकडून करण्यात आलेला आहे.
मध्ये चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे आपले नितेश कुमार हे 2-3 बिलासाठी अडकून राहिलेले आहे. त्या 2-3 बिलावर कदाचित पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि उद्धव साहेबांची शिवसेना कदाचित वरच्या केंद्रात गरज पडणार आहे. त्याच्यानं बराच उलटापालट होण्याची शक्यता टाळता येत नाही.
त्यावेळी अजितदादांचं आणि शिंदे साहेबांचं भवितव्य
गरज सरो वैद्य मरो.
ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे 1-2 बिल पास करण्यासाठी भाजपसोबत थांबले आहेत, ते गेल्यानंतरची सोय सध्या भाजप बघत असून यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे असणाऱ्या खासदारांची संख्या पाहता संजय राऊत यांनी केलेले वक्तव्य देखील हेच दाखवत आहे. आता पुन्हा आपल्याकडे सत्ता येणार असल्याने कोणी पक्ष सोडून जाऊ नये हाच राऊत यांचा प्रयत्न आहे असं Bachhu Kadu यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मंत्री आशिष शेलार यांनी Bachhu Kadu यांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. Bachhu Kadu हे आमचे मित्र आहे, पण त्यांचे हे विधान हास्यास्पद आहे असं त्यांनी म्हणाले. पाहूयात.
आणि लवकरच हे भाजपसोबत गेलेले दिसतील असा दावा केलेला आहे.
Bachhu Kadu आमचे मित्र आहेत आणि त्यामुळे हास्यास्पद त्यांचं विधान आहे.
अशा कुठल्याही पद्धतीच्या हालचाली नाही.
त्यांचं हास्यास्पद विधान आहे. त्यांचं आडनाव कडू आहे, गोड नाही आहे.
आशिष शेलार यांनी जरी Bachhu Kadu यांच्या विधान हास्यास्पद म्हटलं असलं तरी राजकीय नेत्यांच्या भुवया त्यांच्या या विधानामुळे उंचावल्या आहेत. त्यांच्या या विधानाचे अनेक अर्थ काढले जात आहेत. आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे खरंच भाजपसोबत जाणार का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. तुर्तास इथे थांबूया. अशाच प्रकारचे रिपोर्ट्स आणि बातम्या बघण्यासाठी Deshonnatiला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.